या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच सोलापुरातील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
हुरड्यासाठी प्रसिद्ध असलेल्या Solapur जिल्ह्यात प्रथमच होमिओपॅथिक आणि सेंद्रिय औषधे व खते खते वापरून पिकवलेल्या ज्वारीचा हुरडा महोत्सव आयोजित केला आहे. धुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या शेजारी असलेल्या टी पोस्ट येथे हुरडा तसेच मिलेट्स, ड्रायफ्रूट्स आणि केमिकल मुक्त धान्य पुरवठ्यासाठी हे सेंटर सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती सिद्धेश्वर जोकारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हुरडा महोत्सव हे अ, जुळे Solapur टी पोस्ट येथे कल्ट नट्स अँड मिलेट्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. सगळ्यांना आम्ही लाईव्ह हुरडा पण खाऊ घालतो आहे. सगळ्यांना एक नॉमिनल थर्टी रुपीज, तीस रुपये पर प्लेटनी पण आपण पुरवठा टेस्टसाठी देऊ लागलेलो आहोत. तसेच अ, सध्या घर घरी घेऊन जाण्यासाठी पण आपण पार्सल देतो आहे.
सोलापूरकरांना केमिकलमुक्त धान्य व भाजीपाला मिळावा या हेतूने बारामती कृषी विज्ञान केंद्र आणि सोलापूर कृषी विज्ञान केंद्र येथील अधिकाऱ्यांच्या सहकार्याने कल्ट नट्स अँड मिलेट्स हे सेंटर देखील सुरू करण्यात आले आहे. गेल्या चार वर्षात होमिओपॅथी खते आणि औषधांचा वापर करून आंबा, डाळिंब, मिरची, हुरडा आणि ज्वारी या पिकांचे उत्पादन आम्ही घेत आहोत. तसेच सोलापुरातील लोकांना घरबसल्या शेतीमाल, ड्रायफ्रूट्स, फुलांचे बुके, मिलेट्स, केक याची विक्री करण्यासाठी एक कल्ट नट्स इन मिलेट्स या नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन देखील तयार केले आहे. संक्रांतीनंतर हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. या अगोदर आयोजित केलेल्या आंबा महोत्सवाला ज्याप्रमाणे चांगला प्रतिसाद मिळाला, त्याचप्रमाणे सोलापूरकरांनी या होमिओपॅथिक ऑरगॅनिक हुरडा महोत्सवाला प्रतिसाद द्यावा असे आवाहन जोकारे यांनी केले आहे.
सिद्धेश्वर विश्वनाथ जोकारे. आम्ही आमच्या शेतामध्ये कंदलगाव आणि घोडातांडा येथे केमिकलमुक्त शेतीसाठी प्रयत्न करत आहोत. सगळ्या जनतेला केमिकल फ्री धान्य आणि भाजीपाला सगळं मिळावं म्हणून आम्ही दोन तीन वर्षापासून होमिओपॅथी आणि सेंद्रिय पिकं पे पद्धतीनं पिकवतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही मागच्या वर्षी आंबा महोत्सव केला होता की जो केमिकल फ्री पूर्ण आंबा होता आमचा. सोलापुरातल्या लोकांना तो भेटावा केमिकल फ्री या उद्देशाने आपण तो प्लॅन केला होता. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही हुरडा जो केमिकल फ्री पूर्ण उगवलेला आहे शेतामध्ये आणि त्यासाठी हुरडा महोत्सव या यंदाच्या वर्षी आता आम्ही चालू केलेला आहे. सोलापुरातल्या सगळ्या लोकांना आता दोन दिवस झालं हुरड्याची चव आवडू लागलेला आहे. तुम्ही पण सगळ्यांनी त्याचं टेस्ट घ्यावं आणि असेच आता आम्ही केमिकल फ्रीसाठीच पूर्ण प्रयत्न करत आहोत. जनतेला सगळ्यांना भाजीपाला, धान्य केमिकल फ्री मिळावं म्हणून आमच्या शेतात आणि इतर शेतकऱ्यांसोबत पण आम्ही बारामती कृषी विज्ञान केंद्र आणि सोलापूरचे पण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण विषमुक्त शेतीसाठी आपण प्रयत्न करतो आहे. ॲक्च्युली दोन तीन वर्षापासून आम्ही शेतीमध्ये केमिकल फ्रीचा वापर करतो आहे. सगळे औषधं, खतं वगैरे सगळे सेंद्रियच वापरतो आहे. महत्त्वाचं जो आहे, आता international millet year two thousand twenty three झाला, त्या अनुषंगाने पण आम्ही एक आउटलेट काढलो आहे, जो नट्स अँड मिलेट्स म्हणून, कल्स नट्स अँड मिलेट्स म्हणून आम्ही इथं आउटलेट काढलेला आहे, जिथे आपले सगळे मिलेट्स, सगळ्या प्रकारचे मिलेट्स, रेडी टू कुकचे सगळे मिलेट्सचे आयटम पण आम्ही प्रोव्हाइड करतो आहे.
लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
सगळ्यांना आता आमच्या उत्पादनाचं प्रत आवडू लागलेला आहे आणि कस्टमर पण थोडे रिपीट रिपीट होत आहेत आहे. सगळ्यांना आवडतो आहे, मग सगळ्यांनी पण थोडा त्याचा आस्वाद घ्यावा.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.